येशू ख्रिस्त म्हणतो, यहोवा देवाने मला मानवजातीच्या मुक्तीसाठी पृथ्वीवर पाठवले आहे आणि त्याने दिलेले कार्य पूर्ण करून मी यहोवा देवाकडे परत जातो. यावर जे कोणी विश्वास ठेवतात त्यांचाच उद्धार होईल. योहान अध्याय 16 ओवी 16 ते 33. थोडक्या वेळाने तुम्ही मला पाहणार नाही आणि पुन्हा थोडक्या वेळानंतर मी मेलेल्यांतून उठल्यानंतर तुम्ही मला पाहाल. यावरून त्याच्या शिष्यांतील कित्येक एकमेकास म्हणाले, थोडक्या वेळाने तुम्ही मला पाहणार नाही आणि पुन्हा थोडक्या वेळाने तुम्ही मला पाहाल, कारण मी यहोवा देवाजवळ जातो, याचा अर्थ काय आहे? याकरता शिष्य म्हणाले, थोडक्या वेळाने असे जे तो म्हणतो याचा अर्थ काय आहे? तो हे काय म्हणतो याचा अर्थ आम्हाला समजत नाही. यावरून शिष्य आपल्याला विचारायला पाहत आहेत असे जाणून येशू ख्रिस्त त्यांना म्हणाला, थोडक्या वेळाने तुम्ही मला पाहणार नाही आणि फिरून तुम्ही थोडक्या वेळाने मला पाहाल. हे जे मी काही तुमच्याशी बोललो ते तुम्ही एकमेकास विचारता काय? मी तुम्हाला खचित खचित सांगतो, मला क्रुसावर मारल्यानंतर तुम्ही रडाल व शोक कराल, परंतु जग आनंद करेल. तुम्ही दुःखित व्हाल, परंतु तुमचे दुःख जाऊन मला जेव्हा मेलेल्यांतून उठवलेले पाहाल तेव्हा तुम्ही आनंदी व्हाल. स्त्री प्रसूत होते तेव्हा तिला दुःख होते, कारण तिची प्रसूतीची घटका आली आहे. परंतु तिने बाळाला जन्म दिला तेव्हा बाळ जगात जन्मल्यावरून जो आनंद होतो त्यामुळे तिला त्या वेदनाची आठवण होत नाही. त्याप्रमाणे तुम्हाला खरोखरच आता दुःख आहे, परंतु मी उठवल्यानंतर तुम्हाला पुन्हा पाहीन व तुमचे हृदय पुन्हा आनंदित करेन. त्यावेळी कोणी तुमचा आनंद तुमच्यापासून काढून घेणार नाही आणि त्या दिवशी तुम्ही मला काही प्रश्न विचारणार नाही. मी तुम्हाला खचित खचित सांगतो, जर तुम्ही माझा बाप यहोवा देवाजवळ काही माझ्या नावाने मागाल तर माझ्या नावाने तो तुम्हाला देईल. म्हणून आपण प्रार्थना यहोवा देवाच्या नावाने त्याच्याकडे करावी व ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे करतो असे म्हटल्यास यहोवा देव आपली प्रार्थना ऐकतो. येशू ख्रिस्त म्हणतो, अजून तुम्ही माझ्या नावाने काही यहोवा देवाजवळ मागितले नाही. तुम्ही मागा म्हणजे यहोवा देव तुम्हाला देईल, यासाठी की तुमचा आनंद पूर्ण केला जावा. या गोष्टी मी तुम्हाला दृष्टांतांनी सांगितल्या आहेत.
यापुढे मी तुमच्याशी दृष्टांताने बोलणार नाही, तर माझा बाप यहोवा याच्याविषयी मी तुम्हाला उघड सांगेन. अशी वेळ येत आहे, त्या दिवशी तुम्ही माझ्या नावाने यहोवा देवाकडे मागाल आणि मी तुमच्यासाठी यहोवा देव बापाकडे विनंती करेन, असे मी तुम्हाला म्हणत नाही, कारण यहोवा देव बाप स्वतः तुमच्यावर प्रीती करतो, कारण तुम्ही माझ्यावर प्रीती केली आहे आणि मी यहोवा देवापासून आलो आहे आणि त्याने मला पाठवले आहे असा विश्वास तुम्ही धरता. मी यहोवा देवापासून निघून आलो आणि त्याच्याच आज्ञेने मी जगात आलो आहे आणि मला दिलेले काम पूर्ण करून मी हे जग सोडतो आणि यहोवा देवाबापाकडे जातो. तेव्हा त्याचे शिष्य त्यांना म्हणाले, पहा, आता तू उघड बोलतोस व काही दृष्टांत सांगत नाही. आता आम्हाला कळले की तुला सर्व गोष्टी ठाऊक आहेत आणि कोणी तुला विचारावे अशी तुला गरज नाही. यावरून आम्ही विश्वास धरतो की तू यहोवा देवापासून निघून आलास. येशूने त्याला उत्तर दिले, आता तुम्ही विश्वास धरता काय? पहा, अशी वेळ येत आहे व आली आहे की तुम्ही सर्व मला एकट्याला सोडून आपापल्या घराकडे पांगाल. तर मी एकटा नाही, कारण यहोवा देव माझा बाप माझ्याबरोबर आहे. मी या गोष्टी तुम्हाला अशासाठी सांगितल्या आहेत की माझ्यामध्ये तुम्हाला शांती असावी. जगामध्ये तुम्हाला संकट आहे, परंतु धीर धरा, कारण जो सैतान, जो दियाबल यहोवा देवाने वरून खाली टाकला आहे, त्याच्यावर मी विजय मिळवला आहे. म्हणून आपण आपल्या प्रार्थना व विनंत्या यहोवा देवाजवळ प्रभू येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने मांडूया, म्हणजे तो त्या पूर्ण करील. हालेलुया, आमेन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God, hallelujah.